देवळाली कॅम्प ते भगूर दरम्यान असणाऱ्या सप्लाय डेपो ते बनातचाळ रेस्ट कॅम्प रोडची सध्या प्रचंड दुरावस्था झाली. रस्त्याला जागोजागी खड्डे पडले. त्यात पावसाळ्याला सुरुवात झाल्यानं आणि रस्त्याच्या दुर्दशेमुळे अनेक छोटे मोठे अपघात या रस्त्यावर होऊन वाहनधारक जखमी होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे वाहनधारकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. गुरुवारी सायंकाळच्या दरम्यान या रस्त्यावर 3 ठिकाणी अपघातांच्या घटना घडल्या. त्यामुळे हा रस्ता वाहनधारकांसाठी जीवघेणा ठरू पाहतोय. माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या निधीतून या रस्त्याच्या दुरुस्तीकरणाचं काम सुरू करण्यात आलं होतं. मात्र केवळ रस्त्याची डागडुजी करून हे काम पुन्हा अर्धवट स्थितीत बंद करण्यात आलं. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी प्रकट केली जाते. रेस्ट कॅम्प रोडवर बजाज शोरूम ते बनातचाळ सप्लाय डेपोपर्यंत रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले. त्यामुळे अपघातांच्या घटना घडत आहेत. रेस्ट कॅम्प रोडवरील रेणुका मातेचं मंदिर हे राज्यभरातील भाविकांचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे दर मंगळवार, शुक्रवारसह इतर दिवशी मोठ्या संख्येनं भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. रेस्ट कॅम्प रोडचा काही भाग कॉन्क्रिटीकरण झालाय, मात्र काही भाग डांबरीकरण करणे बाकी आहे. या रस्त्यावर खड्डे झाल्यामुळे गुरुवारी सायंकाळी सप्लाय डेपो ते बनातचाळपर्यंत जवळपास 3 अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं अशी आग्रही मागणी सामाजिक कार्यकर्ते पोपटराव फोकणे, सचिन गोडसे, राहुल जाधव, निलेश बंगाली यांनी केली. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.